उद्या शिवरात्री आहे, त्यानिमित्ताने उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. खूप पौष्टिक आहे, पोट भराव आहे आणि सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतात, काहीतरी वेगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण बघा बरं का. तर चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. या ठिकाणी एक मोठी वाटी भिजवलेला साबू घेतलेला आहे, म्हणजे पाऊण वाटी हा साबू मी घेतले होते, ते भिजून एक वाटी झालेला आहे. वजनी बघायला गेलं तर दीडशे ग्रॅम हे साबू आहे. आता मध्यम आकाराचे चार बटाटे घेतलेले आहे, उकडून घेतलेले आहे. या बटाट्याचे साले काढून घेऊया. आता या बटाट्या आणि साबूपासून मी दोन प्रकारे तुम्हाला पदार्थ बनवून दाखवणार आहे. जो तुम्हाला आवडेल ते तुम्ही करू शकता किंवा दोन्ही प्रकारे तुम्हाला करायचं असेल तर जरूर करू शकता. तर बघू शकता या ठिकाणी बटाट्याचे सालं काढून झालेले आहेत. आता बटाटा जो आहे तो ह्या साबूवरती किसून घ्यायचं आहे. तर उगाच जास्त भांडे खराब व्हायला नको, म्हणजे बटाटा वेगळ्या भांड्यावरती किसा परत ह्यामध्ये घाला असं नाही, कारण उगाचच ते भांडे जास्त नको पडायला. कारण जे मी रिअल करते तेच तुम्हाला रिअल मी दाखवत असते व्हिडिओमध्ये सुद्धा. तर बघू शकता या ठिकाणी चारही सुद्धा बटाटे ह्याच पद्धतीने किसून घेतलेला आहे, परफेक्ट. आता ह्यामध्ये तुम्हाला जर उपासाला आवडत असेल किंवा तुमच्याकडे खात असतील तर कोथिंबीरचा वापर करायचा, एक मुठभर कोथिंबीर आणि एक मोठा चमचा हिरव्या मिरच्याचा ठेचा, म्हणजे दोन तीन हिरव्या मिरच्या फक्त अर्धवट कुटून घेतलेला आहे, त्यात काहीच नाही घातलं. आणि त्यानंतर तीन चार चमचे शेंगदाणा कूट घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता शेंगदाणा कूट तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा स्किपही करू शकता, पण शेंगदाणा कुटाने काय होतं की एक वेगळी चव येते, छान चव येते, त्यामुळे शेंगदाणा कूट जरूर घाला. आता हे मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये पाण्याचा किंवा दुधाचा वापर अजिबात करायचा नाही. हे असंच मिश्रण व्यवस्थितपणे सैलसर एकजीव होतं, कारण जो बटाटा आहे तो ओलाच असतो थोडासा आणि साबूसुद्धा व्यवस्थितपणे भिजवलेला आहे. आता बघा, तुमच्याकडे कच्चा साबू असेल आणि तुम्हाला झटपट रेसिपी बनवायची आहे, साबू भिजवलेला नाही, अशा वेळेस काय करायचं आहे तर कच्चा साबू हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि अर्धवट फिरवून झाल्यानंतर ते पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. आणि कच्चा बटाटा किंवा शिजवलेला बटाटा तुम्ही एकत्रित असं मिश्रण जसं मी दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे तुम्हाला सोपी पद्धत सांगितलेली आहे. जर साबुदाणा भिजवलेला नसेल तर, नाहीतर तीन चार तासात साबुदाणा व्यवस्थित भिजतो. तर हा चार ते पाच तासात मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, व्यवस्थित फुगून आलेला आहे.
आता मिश्रण एकजीव व्यवस्थितपणे मळून घेतलेलं आहे, गॅसकडे आलेला आहोत. आता बघू शकता दोन्ही तळ हाताला तेलाचा वापर करत हे तळ हातावरतीच असं मोठं करायचं आहे. म्हणजे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, कारण कुठलेही कॅरी बॅग घ्या आणि प्लॅस्टिक घ्या आणि त्यावरती थापत बसा वगैरे असे झंझट न करता दोन्ही तळ हातावरती हे जेवढं तुम्हाला जाडसर किंवा पातळसर हवं आहे तेवढं तुम्ही इथं करू शकता आणि असं छान याचे थालीपीठ तयार करू शकता. तर जाड केलं तरी काही हरकत नाही, पातळ केलं तरी काही हरकत नाही. पातळ केलं तर काय होणार आहे, छान कुरकुरीतपणा होणार आहे. जाड केलं तर छान असे जे जाड ढोसे असतात मऊवाले ते तसे लागतात. तर इथं काही सेकंडमध्ये हे भाजतं, म्हणजे काही सेकंडसाठीच परात ठेवून हे भाजून घ्यायचं आहे. परात ठेवल्याने काय होतं, दोन्ही बाजूनी शिजलं जातं, हे पटकिनी पटकिनी पदार्थ होतो, त्यामुळे परात ठेवून भाजून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असंचही भाजून घेतलं तरी चालेल. आता दुसरंसुद्धा सेम पद्धतीने तळ हातावरती घ्यायचं आहे, तेलाचा वापर करायचा आहे आणि असं पसरवत ह्याला मोठं करून घ्यायचं आहे. मोठ्या पुरीच्या आकार एवढं हे करून घ्यायचं आहे आणि वरनं तेल सोडा किंवा तूप सोडा आणि सेम पद्धत असेल परात ठेवून झाकून हे व्यवस्थित उलटून पालटून भाजून घ्यायचं आहे. एकीकडे भाजतंय तोपर्यंत दुसरीकडे हे तुम्ही तळ हातावर हे थालीपीठ तयारही करू शकता. बघा या पद्धतीने. तर छान असं थोडंसं गोल्डन कलर आलं की लगेचच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक मिनिटाच्या आत हे भाजतं, भाजायला वेळ लागत नाही कारण बटाटे हे शिजलेलेच आहेत आणि साबू हा छान फुगलेला आहे. तर बघू शकता परफेक्ट मस्त इथं आपले थालीपीठ तयार आहे. चला तर मग दुसरा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर पोळपाट न घेता अशी एक स्टीलची परात घ्यायचं आहे, कारण पोळपाटावरती हे मिश्रण चिटकण्याची शक्यता असते आणि असं स्टीलचं परात घेतल्यास त्यावरती हे मिश्रण चिटकत नाही. तर बघा ह्यातला एक मोठा गोळा तयार करून घेऊया. तर हे भरपूर होतो, दोन माणसाला पोट भरून हे पदार्थ होतो एका वेळेस. तर मोठा गोळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे काय करायचं आहे बघा, असं हातानेच पसरवायचं आहे. ह्याला सुद्धा प्लॅस्टिक वगैरे घ्यायची काहीच गरज नाही, सोपी पद्धत आहे. बस हातानेच असं पसरू पसरवून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि हे खाली वगैरे चिटकत नाही, जसं मी मगा म्हणाले त्याप्रमाणे स्टीलची परात असल्यामुळं पोळपाटावरती चिटकू शकतं, त्यामुळे स्टीलचं वापरा. तर बघा आता ह्याला तुम्ही कसेही आकार देऊ शकता, चौकोन आकार द्या, त्रिकोण आकार द्या, जो आकार हवा आहे ते तुम्ही इथं देऊ शकता आकार. मी या ठिकाणी चौकोन आकार ठेवणार आहे. आता हे पदार्थ केलोय तर खरं, पण खायचं कशा संग, तर बिलकुलही काळजी करू नका. अगदी चटपटीत, चविष्ट आणि काही वेळातच बनणारी मी तुम्हाला चटणी रेसिपीसुद्धा शेवटी दाखवणार आहे. खूप सोपी आहे, चविष्ट आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघू शकता या ठिकाणी चौखण स्क्यूब मी तयार केलेले आहे. आता तेल मध्यम तापलेलं आहे, कडक तापवायचं नाही. आणि हे पदार्थ तेलात तळताना बघा एक काळजी घ्यायचं आहे. आता हे तेलात सोडलं की लगेचच ते पलटायची घाई करायचं नाही. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय ते आपोआप फुलून वर येतात, म्हणजे ते छान खालच्या बाजूने व्यवस्थित तळले जातात, छान व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात. त्यामुळे आलटापलटा करायची घाई करू नका. बघू शकता अगदी क्रिप्सी वाटतात आताच, मस्त असं व्यवस्थित तळले की ते आपोआप तेलात फुगून वरच येतात. तर बघू शकता या ठिकाणी दोन्ही बाजूनी छान असं भाजून झालेले आहेत, तळून झालेले आहेत, अगदी क्रिप्सी वाटतात, हलके फुलके क्रिप्सी मस्त तयार झाले आहेत उपवासाचे पदार्थ. आता ह्यावरती एकदम चटपटीत मस्त असं चटणीसुद्धा आपण बनवूया. आता हे एवढं सॉफ्ट आहे की सहज कुणालाही खाता येतं, म्हणजे वयस्कर असतील त्यांना खाता येतं, लहान मुलांना खाता येतं, सगळ्यांसाठी. आता हा जो तळणीतला पदार्थ आहे तो छान कुरकुरीतपणा आलेला आहे, मस्त झालेला आहे. तर चला तर मग लगेचच चटणी कशी बनवायची ते पाहून. तर या ठिकाणी बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन चमचे कूट राहिलेलंच आहे ऑलरेडी आधीचं, तर जस्ट मी आत्ताच बारीक केलं होतं कूट. तर त्यामध्येच बघा दोन चमचे जे सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो घालायचा आहे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे नाही ते हिरव्या मिरच्या कमी जास्त घालू शकता, जसं की मी तर चार हिरव्या मिरच्या घेतलेली आहे आणि एक मूठभर कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं थोडीशी साखर घालायची आहे. आणि तर मोठे चार चमचे दह्याचा वापर करायचा आहे. जर दही तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू पिळायचं आहे. परफेक्ट. आता ही चटणी आपल्याला फार सैलसर ठेवायची आहे, अगदी लिक्विड ठेवायची आहे, त्यामुळे इथं पाण्याचा भरपूर वापर करायचा आहे. एक वाटी पाणी घालायचं आहे. परफेक्ट. आता मस्त याची पेस्ट करून घ्यायची आहे, अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आणि एखाद्या वाटीत काढून घेऊया. वाव, यम्मी वाटते चटणी, चविष्ट होणार आहे. तर खूपच चविष्ट हे पदार्थ झालेले आहेत, एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. बघू शकता मी एक लगेचच टेस्ट करणार आहे. सुपर झाल्या. Thank you.